ज्या प्रायव्हेट पासिंग गाड्या प्रशासन भाडे तत्वावर घेतं त्याच्यावर भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन लिहितं, पण ज्या गाड्या खरंच शासनाच्या नावावर असतात त्याच्यावर ना महाराष्ट्र शासन लिहितात ना भारत सरकार लिहितात. त्या गाड्यांमध्ये सायरन लावून चालवलं जातं आणि गाडीचा ड्रायव्हर सीटबेल्ट न लावता फिरतो. मी आत्ता एक कलेक्टर ऑफिसची गाडी पकडली, त्या गाडीचा ड्रायव्हर सायरन लावून आणि विदाऊट सीटबेल्ट चालत होता. मला सुरुवातीला वाटलं ती गाडी नेत्याची होती, पण ती गाडी नंतर कलेक्टर ऑफिसची होती हे मला कळलं. तो व्हिडिओ नेमका काय होता ते बघा. इनोव्हा क्रिस्टा काय स्पीडमध्ये चाललाय बघा आणि सायरन वाजवतोय, सायरन वाजवतोय हा व्यक्ती. ही गाडी सायरन वाजवत चाललेली आहे. त्याला सायरन वाजवायची परवानगी कोणी दिली? हे बघा, सायरन वाजवतोय. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा. दादा, सायरन वाजवायची परवानगी कोणी दिली? सायरन वाजवायची परवानगी कोणी दिली?
मला झाला उशीर.
अहो, तुम्हाला उशीर झालाय, सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली? हा कुठला जागीरदार आहे, सायरन वाजवत गाडी चालवतोय. याला उशीर झाला, हा कोणाला तरी मारायचा, सायरन लावून गाडी चालवतोय. सायरन वाजवायला कोणी परवानगी दिली? सायरन कोणी वाजवला? सायरन कसा वाजवतोय? कोण जागीरदार आहे? कुठल्या जागीरदाराची गाडी आहे? गाडी थांबव ना हा माणूस. हे बघा, आता सायरन वाजवायचा बंद झालाय. कुठल्या जागीरदारासाठी गाडी वापरली जाते? गाडी चालवायची पद्धत बघा त्याची. तो जागाच देत नाहीये पुढे जायला. ए दादा, सायरन कसं वाजवतोय सांग ना, कोणाची गाडी?
ऐका, मी काय सायरन वाजवलेला नाहीये.
सायरन वाजवलाय, शूटिंग आहे माझ्याकडं, तुला दाखवतो आता मी. कळलं का? मी काय गोट्या नाही खेळत. कुठल्या जागीरदाराला गाडी लावली जी सायरन वाजवतोय?
सायरन नाही लावलेला.
सायरन वाजवलाय, माझ्याकडे शूटिंग आहे.
कळलं का? सायरन वाजवलायस तू, माझ्याकडे शूटिंग आहे.
सायरन बिरन काहीच वाजवलं.
तुला आता अक्कल शिकवतो मी. नाही घोडा लावला ना तर एका बापाची अवलाद नाही. कुठल्या मिनिस्टर बरोबर बसत असेल ना तरी टांगतो.
शिव्या नका देऊ, मी तुम्हाला
शिव्या नको देऊ. सायरन कसं वाजवतो?
सायरन
तुला सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली? तुला सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली?
हॅलो.
सायरन वाजवत चालला होता, मी रेकॉर्डिंग केलेलं आहे. हा कुठल्या जागीरदाराची गाडी आहे? ही कुठल्या जागीरदाराची गाडी आहे? सायरन वाजवून चालला होता, आता मला बघून सायरन वाजवत नाहीये. हे बघा, संत्रे मंत्र्यांच्या डोक्यावर हात असले ना की हा रुबाब चोचतात.